सूत्र 240. सर्वारंभेषु निष्कामो यश्चरेद बालवन्मुनिः न लेपस्तस्य शुद्धस्य क्रियमाणेपि कर्मणि. जो मुनी बालकाप्रमाणे व्यवहार करतो तो सर्व कामांची सुरुवात वासनाशून्यपणे करतो, त्या शुद्धस्वरूप मुनीला त्यानं केलेलं कोणतंही कर्म लिप्त होत नाही. नाथ सांगतात, माणसाचं कर्म स्वतः बंधनकारक नसतं, तर त्या कर्मामागील कामना, आसक्ती, फळप्राप्तीची आकांक्षा आणि त्यांचा चालक, पालक, पोशिंदा, अहंकार कर्मबंध निर्माण करतात. कर्मातील कर्तेपणाची भावनाही ह्या बंधाची वीण घट्ट करण्यासाठी कारणीभूत ठरते. मीपणा असणाऱ्या माणसांना तर कर्मबंध जखडूनच टाकतं. मात्र बाल्यावस्थेत माणसात हा मीपणा अजून निर्माण झालेला नसतो. त्याच्या कोणत्याही कृतीला भूतकाळाचा संदर्भ नसतो आणि भविष्यकाळाची आस नसते. तो केवळ वर्तमानात राहून ती कृती करून मोकळा होत असतो. आसक्ती, विकार, अहंकार नसल्याचा आणि नसल्यामुळे हा मोकळेपणा येतो. बालकात आपपरभाव नसतो, ते समदृष्ट असतं. त्याचं वर्तन सहज स्वभावाप्रमाणे शुद्ध असतं. त्यात वासना, इच्छा, आसक्ती, अहंकार नसतो. वर्तनात असा शुद्ध बालभाव टिकणं फार अवघड आणि तितकंच महत्त्वाचं आहे. जो माणूस शरीराची बाल्यावस्था पार करूनही तशाच त्याच निर्व्याजपणे कर्म करतो, त्या कर्मात तो लिप्त होत नाही. त्याचं कोणतंही कर्म बंध आणि बंधन निर्माण करत नाही. बाल्यभावात राहून तो एखाद्या खेळाप्रमाणे कर्म करून मोकळा होतो, म्हणूनच तो कर्मापासून मुक्तही होतो. ही निर्लेपता साधायला हवी. कर्मातील आणि कर्मामागील आसक्ती, विकार आणि पोशिंदा अहंकार यांच्यापासून मुक्त व्हायला हवं. ज्ञानी माणसात हा बालभाव कायम असतो, म्हणूनच तो कोणतीही फलाकांक्षा न बाळगता कर्म करून तत्क्षणी त्यापासून दूर होतो, मोकळा आणि म्हणूनच मुक्त होतो.
त्याच्या कोणत्याही कर्मात कर्तेपणाची भावना नसते, म्हणूनच त्याला त्याचं फळ भोगावं लागत नाही. स्वाभाविकपणे होणारी कर्म त्याला लिप्त होत नाहीत. असा निस्संग बालभाव हे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. तीच विकार अहंकार विरहित स्वाभाविकता त्याच्या कृतीतही उतरते. म्हणूनच तो सदैव मुक्त, शांत, आनंदी असतो असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.